गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर माझा आवाज थोडीशी मला सर्दी झाल्यामुळं आवाज वेगळा निघणार आहे, तर तुम्ही त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. सगळ्या जाळ्या जुळ्या काढल्या आज आणि घराची स्वच्छतेला सुरुवात केली आणि भरपूर सारी आज स्वच्छता करणं चालू होतं. आणि मनामध्ये उगाच विचार येत होते, कारण आपलं चालू असते की काम एकीकडे चालू असते आणि मन एकीकडे चाललेलं असते. हे सगळ्या बायकांबरोबर होते, हे सर्व बायकांना माहिती आहे. आणि आज जर असं तसंच झालं आहे माझ्याबरोबर की माझा हात तर चालू आहे आणि डोकं एकीकडे चालू होतं. डोकं जवळपास 27 वर्षाखाली गेलं, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आत्ताच मी माझ्या भाचीचं केळवण केलं आणि केळवणामध्ये तिनं आलेली होती, तर मग ती सांगत होती की आत्या असं झालं, आत्या तसं झालं, की हे गिफ्ट आणलं, आम्ही केक अशी कटिंग केली. तिच्या घरचे सगळेजण आले तिच्या वाढदिवसाला. तिचा 29 तारखेला बड्डे झाला आत्ताच. आणि तिचं सगळं ऐकलं आणि आज कशामुळं विचार आला की आणि तिचं कशामुळं आठवलं की काही माहीत नाही, पण आपलं चालू असते की एक काम चालू असते आणि विचार अनेक असतात. आणि तिच्या लग्नामुळेच का काय की, कारण अशाच चाललं आहे माझं, ही साडी घालावी ती साडी घालावी, आणि ते सगळे विचार करत असताना म्हणूनच तिचा विचारही माझ्या मनात आला असणार आहे की कसं गिफ्ट आणलं होतं, किती छान आणलं होतं. आणि ते सगळं चालू असताना मला माझे दिवस आठवले. माझ्या लग्नाला जवळपास आता 27 वर्ष, म्हणजे 26 वर्ष पूर्ण होऊन आता 27 चालू होईल मार्चमध्ये, कारण 4 मार्चला माझ्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे आणि माझा बड्डे असते 18 फेब्रुवारीला. म्हणजे जवळपास आमच्या लग्नाच्या मध्ये त्याच्या म्हणजे लग्नाच्या अगोदर 15-16 दिवसच अगोदर माझा बड्डे असावा, कारण 18 तारीख आणि 4 तारीख जवळजवळच येते. आणि जवळपास 26 वर्षाखाली तुम्ही विचारसुद्धा करणार नाही, 26 वर्षाखाली अक्षरशः ह्यांनी मला सोन्याची अंगठी घेऊन आलती बड्डे गिफ्ट म्हणून माझं. आणि त्यांनी मला उगाच सहज फोनवरती विचारलं होतं, त्यावेळेस लँडलाईनचे फोन होते, नवीन नवीनच ती फोनचं सुरू झालेलं होतं. म्हणजे आमच्या तर घरी नव्हतं फोन, पण ह्यांनी ऑफिसमधून बहुतेक फोन लावलेला होता. आणि आमच्या शेजारी एक जण होते, कारण जवळपास आमच्या गल्लीमध्ये एक जणाकडंच लँडलाईन फोन होता त्यावेळेला. आणि त्यांच्या घरी माझा फोन यायचा, कारण ह्यांना जर कधी काम असेल किंवा असं जर काही लग्नाची चर्चा बोलायचं असेल तर आम्ही त्यांचा नंबर दिलेला होता. मग असा सहज फोन आला आणि फोन आल्यामुळं मग त्यांनी फोनवर मला विचारलं की काय आणायचं बाबा तुला, मी येणार आहे. तर मी म्हणलं आमच्या इथं नाही चालत. तर म्हणले नाही नाही मी येई लागलो, फक्त काय आणायचं ते सांग. मग मला काय कळायला होतं त्यावेळेला, एवढं नव्हतं पण.
मी नेकलेस म्हणून सांगितलं. आता तुम्हाला सगळ्यांना हसू येईन की नेकलेस कसा मागितला असणार आहे, पण आता 17-18 वर्षाचं वय असताना कशाला माणूस लक्ष करते ना, नेकलेस किती किमतीचा असेल, अंगठी किती किमतीची असणार आहे. सगळ्या बायका नेकलेस म्हणायचे, म्हणून मी ही नेकलेस जोडून टाकलं होतं. आणि ह्यांनी घेऊन आले मग सोन्याची अंगठी. आणि एवढं भारी वाटलं होतं मला त्यावेळेला. आणि त्यांचं चाललं होतं की बाहेर जेवायला जाऊ, पण आमच्याच घरचे म्हणले की नाही नाही, आमच्या इथं जमत नाही तसं, कारण गाव एवढं काही मोठं नाही. आणि कळंब बघा ना, आत्ता एवढं आहे तर 26 वर्षाखाली केवढं असणार आहे. कळंब एवढं काही मोठं नाही, कारण तालुका आहे पण एवढं काही प्रशस्त वाढलेलं नाही. पण ह्यांचं चाललं होतं नाही आम्ही बाहेर जातो जेवायला. मग आमच्या घरचे नाही म्हणल्यानंतर मग आमचं ठरलं घरच्या घरी, कारण ह्यांनी यायच्या अगोदरच मी आईला सांगितलं होतं की असं असं म्हणायले ते बाहेर जाऊ जेवायला म्हणून, आणि मी येणार आहे. आई म्हणजे आपल्या इथं नाही चालत असं, तर आपण काय करू, घरीच मग सगळा स्वयंपाक करू मस्त. मग श्रीखंड आणलं, भाजी पुरी हे मस्त असं जेवायला केलेलं होतं त्यांच्यासाठी खास आम्ही. आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मनामध्ये येत राहत होत्या की. आणि त्याच्या अगोदर होतं 31 डिसेंबर होता. त्याच्या अगोदर 31 डिसेंबरलासुद्धा ह्यांच्याच ऑफिसमधले एक जण होते, ते इकडं कुठंतरी चालले होते. तर मग त्यांच्याजवळ ह्यांनी ग्रीटिंग पाठवून दिलेलं होतं 31 डिसेंबरचं. आणि 31 डिसेंबर झाल्यानंतर लगेच संक्रांत असते, आणि 31 डिसेंबरचं ग्रेटिंग आणि संक्रांतीचं ग्रेटिंग आणि तिळगुळ हे सगळं, नाही नाही, 31 डिसेंबरचं ग्रेटिंग त्यांच्याजवळ पाठवून दिलं होतं ऑफिसमधले एक जण. आणि ते एवढे हसत पण म्हणाले होते, काय बाबा आता आम्हाला तर पोस्टमॅनचीच नोकरी करावी लागायला लागली. आणि आमच्या घरातही सगळेजण हसले होते असं म्हणल्यानंतर. पण खरं म्हणजे त्या काळात एवढं सगळं करणं आणि आत्ताचे मुलं मुली करतात हे सगळ्यांना माहिती आहे, हे खूप छोटी गोष्ट झाली कॉमन. पण 26-27 वर्षाखाली ही खूप मोठी गोष्ट वाटायची त्यावेळेला. आणि नंतर संक्रांत आली आणि संक्रांतीच्या वेळेला मग आमच्या जाऊबाई आल्या त्या संक्रांत घेऊन, दीर आणि जाऊबाई. त्यावेळेस त्यांच्या लग्नाला जवळपास 1.25 वर्ष काहीतरी झालेलं होतं फक्त. आणि त्या घेऊन आल्या त्या मग तिळगुळ आणि त्यांच्याबरोबर ह्यांनी दिलेलं होतं ग्रेटिंग, आणि त्याच्यामध्ये पण तिळगुळ होते. परत जाऊबाईतर्फे माझा भाचा राहत होता त्याच्यातर्फे तिघा चौघांचे तिघांचे नाव होते त्याच्यामध्ये की आमच्यातर्फे तिळगुळ म्हणून. ग्रेटिंग पण एवढं भारी होतं, सुंदर होतं. मी कधीच तेवढं महागाचं ग्रेटिंग पाहिलेलं नव्हतं. आणि ते दिवस आत्ता आठवले की किती छान वाटते. बरेच वर्ष मी ते ग्रेटिंग जपून ठेवलेलं होतं की किती छान आहे म्हणून. आणि एक असतं आहे ना माणसाला की आपल्याला आठवण राहावी ह्या गोष्टीची, आणि त्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या पण असतात, आत्ताही असतात, पण आता संसाराच्या एवढ्या ह्याच्यामध्ये आपण त्या गोष्टी सगळ्या विसरून जातो. आणि एवढ्या वर्षांनी आत्ता ह्या गोष्टी मला आठवलेल्या आहेत आणि ते मी तुमच्याबरोबर शेअर करायला लागले. आणि असंही नव्हतं की आमची काही ओळख होती किंवा लव्ह मॅरेज होतं, असं काही नव्हतं. मी ह्यांना कधीच ह्याच्या अगोदर पाहिलेलं नव्हतं किंवा ह्यांच्या घरच्यांना कुणाला पाहिलेलं नव्हतं. हे खूप लांब होते अंबेजोगाईच्या ह्या साईडला आणि आम्ही उस्मानाबाद साईडला होतो. त्याच्यामुळे आमचा आणि ह्यांचा काही प्रसंग नव्हता किंवा पाहुणे म्हणून पण मी कधी कुठल्या लग्नामध्ये असं काही पाहिलेलं नव्हतं.
तरी पण लग्न आमचं जमलं आणि लग्न जमल्यानंतर जे काही मधला 2 महिन्याचा आपला साखरपुडा आणि लग्नाच्या मधला जे काही काळ असते ते काळ मात्र जसा आत्ताचे मुलं मुली जगतात तशा टाईप पूर्ण अनुभव मी घेतलेला आहे. त्याच्यामुळं मी स्वतःला खरंच भारी समजते की देवाने आपल्यासाठी प्रत्येक गोष्ट अशी छान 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 घडवलेली आहे. कारण आपल्याला कोण पाहणारं नव्हतं आपल्या घरी जास्त काही नाही, तरी पण देव जर आपल्याबरोबर असेल तर प्रत्येक गोष्ट आपल्याला ती गोष्ट म्हणजे देवच घडवून आणत असते आपल्यासाठी, कुठली गोष्ट चांगली आहे कुठली गोष्ट वाईट आहे. आणि माझ्याबरोबर तर सगळं छान छान घडत गेलेलं होतं, कारण आमच्या इथं तर जास्त कोण नव्हतं पाहणारं हे. आणि तरी पण एवढा नोकरीवाला मुलगा भेटणं त्यावेळेला त्या काळामध्ये, आणि माझं शिक्षण तर बघितलं तर त्यावेळेला फक्त माझी 11वी 12वी झालेली होती. मग त्यावेळेला काय 17-18 वर्षाला लगेच लग्न करायचे, 10वी झाली की पाहायला सुरू करायचे. आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी असताना परत आणखीन एवढं काळजी करणाऱ्या जोडीदार भेटणं किंवा आपल्याला विचारणं की काय पाहिजे काय नाही, अशा सगळ्या गोष्टी विचारणं करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी घडून येणं खरंच ही आठवण असती माणसाची. त्या काही गोष्टी आपल्याला आयुष्यभर पुरत नसते ना, पण ही एक आठवण असते, ही आठवण आपल्याला आयुष्यभर आपल्याबरोबर राहते आणि ह्या आठवणी आपल्या सोबतच असतात. आणि आपण प्रत्येक वेळेस कुणाचंही काही चाललं की आपलं आपलं असतं की अरे माझ्याबरोबर असं झालं होतं, मला पण असंच केलं होतं. मग मस्त आमचं असायचं त्यावेळेला पण की मस्त 8 दिवसाला लग्न झाल्यानंतर पण एवढी मज्जा असायची की 8 दिवसाला मस्त पिक्चरला जायचं गाडीवरती. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे परळी ते घाटनांदूरचा असा वळणा वळणाचा रस्ता आहे, एवढा सुंदर रस्ता आहे ते अशा घाटाचा, कारण घाटनांदूर नावच आहे घाटनांदूर, आणि एवढा घाटाचा रस्ता आहे, असे खूप छोटे छोटे वळणं आणि सगळीकडं हिरवळ पाणी, एवढं भारी वाटते. आणि अशामध्ये आम्ही जायचं 8 दिवसातनं रविवारी ह्यांना सुट्टी असायची, मग सुट्टीच्या दिवशी जायचं. परत आमच्याच गावाच्या तिथं महादेवपट्टी म्हणून आहे, महादेवाचं खूप सुंदर मंदिर आहे, खूप वर्षापासून जसं मी लग्न झाले तसं पाहते, त्याच्या अगोदर तर कित्येक वर्षापासून असणार आहे ते. पण ते महादेवाचं मंदिर पण असं खडकाळ ह्याच्यावर असल्यासारखं, छोटासा रस्ता मधून जाणार आणि सगळीकडं खडक हिरवळ खाणी आहेत तिथं, ते फोडतात ते, एवढं भारी वाटतंय तिथंसुद्धा. मग आम्ही मस्त, मला तर पहिल्यापासून पेढे एवढे आवडते की विचारायचं काम नाही, खूप पेढा आवडतो. मग ह्यांना माहीत होती ही गोष्ट की हिला पेढा आवडते म्हणून. मग आम्ही महादेवपट्टीला जायचं, मग जाताना पेढे घ्यायचे देवाला नैवेद्य म्हणून, मस्त खायचे. नंतर घरी नैवेद्य म्हणून प्रसाद, नैवेद्यच म्हणायले, देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आणि घरी येताना प्रसाद म्हणून परत घेऊन यायचं. तिथं मस्त बसून गप्पा मारत मारत खायचं. आणि आणि बघा वेळ कसा गेला कळाला नाही. व्हिडिओ संपत आला, माझं बोलणं काही संपलेलं नाही. चला आता पुढं जे घडलं आहे ते मी कधीतरी सांगण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझा आवाज खरंच एवढा असं घोगरा निघायला आहे सर्दीमुळं, त्याला तुम्ही इग्नोर करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आहे त्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे. आणि असंच माझ्यावरती तुमचं प्रेम राहू द्या. चला आता काम झालेलं आहे, आता नाश्ता करून घेतो मिनसून. आणि जास्तीचा जी रवा घरामध्ये ती पण मी भाजून ठेवायले, जेणेकरून त्याला आळ्या जाळ्या होऊ नये. थंड झाल्यानंतर मग ते भरणीमध्ये भरून घेणार आहे. आणि नंतर कधी असं जर मोका आला तर नक्की पुढची कहाणी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.